राज्यात शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, सर्व शाळा भरणार नवीन वेळेत, सुट्ट्यांमध्येही मोठा बदल, अखेर एप्रिल ते जून तारीख ठरली. अंगणवाडी खास 13 एप्रिल मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. देशासह राज्यात उन्हाचा कडाका चांगलाच वाढला आहे. अनेक राज्यांमध्ये हवामान विभागाकडून व्हीट व्हेन अर्थात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. वाढत्या उन्हामुळे लोकांना घराच्या बाहेर पडणं देखील अवघड झालं आहे. वाढत्या उष्णतेचा मोठा फटका हा विद्यार्थ्यांना बसत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता अनेक राज्यांमध्ये शाळांच्या वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाकडून IMD 8 राज्यांना उष्णतेचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, तर काही राज्यातील येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य प्रदेशच्या शिक्षण विभागानं वाढती उष्णता आणि हवामान खात्याच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर शाळेच्या वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. भोपाळमधील सर्व शाळा दुपारी 12 वाजेपर्यंत शाळा सुरू ठेवण्याचा आदेश देण्यात आले आहेत. ओडिसामध्ये देखील शाळेच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. राज्यात आलेल्या उष्णतेची लाट लक्षात घेता येथील शाळा फक्त सकाळच्या सत्रात भरवल्या जाव्यात असा आदेश तेथील सरकारने दिला आहे. त्यामुळे ओडिसामध्ये आता शाळा या फक्त सकाळच्या सत्रात 7 ते 9 या वेळेतच सुरू राहणार आहेत. महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाकडून देखील 8 मार्च रोजी नोटीस जारी करण्यात आली आहे. या नोटीसद्वारे शाळेच्या वेळामध्ये बदल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील सर्व शाळा या सकाळी 7 ते दुपारी 11:15 वाजेपर्यंत सुरू ठेवाव्यात. हा निर्णय सर्व शाळांसाठी लागू असेल असं शिक्षण विभागानं म्हटलं आहे. विद्यार्थ्यांसाठी शाळेत थंड पाण्याची सोय करा, तसेच त्यांना हंगामी फळं आणि भाज्या खाण्यासाठी प्रोत्साहन द्या असे देखील शिक्षण विभागाने म्हटलं आहे. तेलंगणामध्ये देखील प्रचंड उष्णता आहे. तेलंगणाच्या शिक्षण विभागाकडून 24 एप्रिलपासून 11 जूनपर्यंत शाळांना सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे. तेलंगणासह इतर राज्यांमध्ये देखील शाळेच्या वेळेत बदल करण्यात आले आहेत. दरम्यान पुढील काळात उष्णता आणखी वाढू शकते. ते मे महिन्यात उन्हाचा कडाका आणखी वाढेल असा इशारा देखील देण्यात आला आहे.